की समृद्धी महामार्ग हा आमच्या विधानसभेतून जातो. त्या विधान त्या समृद्धी महामार्गाच्या विरुळ नोडजवळ हजारो एकर शासनाची जमीन आहे आणि ती जमीन ही उद्योग करण्यासाठी विकसित करण्यात यावी अशी आशा मी आपल्याकडनं ठेवतो. एम I D सीने त्या जमिनीची मागणी केलेली आहे आणि त्याचा प्रस्ताव उद्योग विभागाच्या एच पी सीमध्ये सुद्धा मांडलेला आहे. त्या जमिनीचे जर नो इंडस्ट्रीयल नोटिफिकेशन निघाले तर निश्चितच नुसतं आर्वी विधानसभा नाही तर वर्धा विधानसभा, देवळी पुलगाव विधानसभा आणि धामणगाव विधानसभा या सर्व विधानसभेमधल्या लोकांना एक चांगला औद्योगिक शहर त्या ठिकाणी त्या ठिकाणी वसल्यानंतर फायदा होणार आहे.
आता मोठ्या प्रमाणात उद्योग येऊ लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण जर विरूळ सारख्या नोडवर त्या ठिकाणी प्लग अँड प्ले अशा प्रकारची एम I D C उभी केली तर त्यातनं मोठा फायदा.